You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांनी मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सकाळपासूनच मतदारांनी प्रत्येक मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी करत रांगेत आणि शांततेत मतदान केले. याप्रसंगी मोनिकाताई राजळे आणि शालिनीताई विखे यांनी शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भेटी देत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये फिरत असताना, प्रत्येक बूथवर भेटी देत असताना आत्तापर्यंत 40 ते 50% मतदान झालेलं आहे. निश्चित संध्याकाळपर्यंत म्हणजे प्रत्येक ठिकाणी जवळ 60-65% तरी मतदान व्हायला पाहिजे, कारण उन्हाचा तडाखा असतानाही मतदार त्याच्यामध्ये भाग घेतला.
मतदारसंघामध्ये शेवगाव आणि पाथर्डी आज आम्ही शहरात आहोत. चांगल्या पद्धतीचं मतदान चालू आहे. जवळपास 45 ते 50% मतदानाची प्रक्रिया केली.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, Shevgaon.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.